झंझावात शांत झाला, पण विचार अमर. मंगरुळनाथमध्ये राजकीय भिंती कोसळल्या. स्वर्गवासी अजितदादांच्या स्मृतींना जनसागराची श्रद्धांजली. मंगरुळनाथ महाराष्ट्राच्या राजकारणातील एक झंझावाती वादळ, प्रशासनाचा पोलादी कणा आणि जनसामान्यांच्या काळजाचा ठोका मानले जाणारे स्वर्गवासी अजितदादा पवारसाहेब आज आपल्यात नाहीत. या कल्पनेनेच संपूर्ण महाराष्ट्र सुन्न आहे. आज मंगरुळनाथच्या पावनभूमीत दादांच्या धगधगत्या कार्याला आणि अजरामर स्मृतींना उजाळा देण्यासाठी तालुक्यातील सर्व पक्षीय संघटना व जनसामान्यांच्या वतीने एक ऐतिहासिक श्रद्धांजली सभा पार पडली. या सभेच्या निमित्तानं मंगरुळनाथमध्ये उमटलेला हुंदका दादांच्या अफाट लोकसंग्रहाची साक्ष देऊन गेला. राजकीय भिंती कोसळल्या, केवळ माणुसकी उरली. आज मंगरुळनाथमध्ये राजकारण पूर्णपणे बाजूला सारले गेले होते. सत्तेच्या आखाड्यात एकमेकांसमोर दंड थोपटणारे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेससह तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते आज एकाच व्यासपीठावर नतमस्तक झाले. पक्षाचे झेंडे वेगळे असले तरी दादांबद्दलचा आदर सर्वांच्या मनात एकच आहे, अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. राजकारणाच्या पलीकडे जाऊन दादांनी जो मित्रपरिवार आणि कार्यकर्त्यांची फळी निर्माण केली होती, त्याचे जिवंत उदाहरण आजच्या या जनसागराच्या रूपाने पाहायला मिळाले. प्रशासनाचा सूर्य मावळला, पण कार्याचा प्रकाश कायम. वक्त्यांनी दादांच्या आठवणींना उजाळा देताना सांगितले की स्वर्गवासी अजितदादा म्हणजे केवळ एक मंत्री नव्हते, तर ते विकासाचे एक इंजिन होते. शिस्तीचा सूर्य पहाटे 5 वाजता कामाला सुरुवात करणारा हा कर्मयोगी प्रशासनासाठी धाक आणि जनतेसाठी हक्काचा आधार होता.